मिरजेत पदाधिकारी निवडपत्र वाटप सोहळ्यामध्ये पदाधिकाऱ्यांना कामाला लागण्याचं आवाहन केलंय. जनसुराज्य शक्ती पक्ष सांगली जिल्हा यांच्या वतीनं आज मिरजेत जनसुराज्य शक्ती पक्ष सांगली क्षेत्रातील नूतन पदाधिकाऱ्यांना निवडपत्र वाटप कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनयजी कोरे सावकार, प्रदेश अध्यक्ष समीतदादा कदम, भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिरज शहरामधील विविध समस्या सोडवण्यासाठी विनयजी कोरे सावकार आणि समितदादा कदम यांच्या प्रयत्नातून कोट्यवधीचा निधी उपलब्ध झाल्याने त्यांचा भव्य नागरी सोहळा, कौतुक सोहळा पार पडला. नूतन पदाधिकाऱ्यांच्या मान्यवरांच्या हस्ते निवडपत्र देण्यात आलं. जनसुराज्य पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरसेवक तसेच शेजारी बसलेल्यांना विधानसभेत पाठवण्यासाठी प्रयत्न करावा असे समितदादा कदम यांनी विनयजी कोरे यांच्याकडे मागणी केली. लोकसभा निवडणुकीत महायुतीकडे कोणतीही जागा मागणी केली नव्हती, पण विधानसभेला जनस्वराज्य पक्षाकडून जागांची मागणी केल्याची आठवण करून दिली. मिरज आणि जत विधानसभा जनसुराज्य पक्षाचा बालेकिल्ला असल्याचा दावा विनयजी कोरे यांनी केला आहे. या दोन्ही जागा जनसुराज्य शक्ती पक्षाला सोडाव्या अशी मागणी महायुती नेत्यांकडे त्यांनी केली आहे.
राज्य पातळीवर आज जनसुराज्य शक्ती पक्ष हा महायुतीचा एक घटक पक्ष आहे आणि महायुतीनं सुद्धा कुठली धोरणं स्वीकारावी, का स्वीकारावी, कशी स्वीकारावी याच्याबद्दल आग्रहानं भूमिका आपण त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून उद्याच्या विधिमंडळाच्या निवडणुकींना सामोरं जात असताना तुम्हाला आठवते का बघा, मिरजेमध्येच आपण एक मोठा मेळावा घेतला होता आणि त्या मेळाव्यामध्ये मी जाहीर केलं होतं की प्रामुख्यानं आम्हाला लोकसभेमध्ये एखादी सुद्धा जागा नको आहे. आम्ही महाराष्ट्रातनं आमच्या कामाची सुरुवात केलेली आहे. ओळख नव्या महाराष्ट्राची हा एक विचार घेऊन आम्ही काम करतोय. पण महाराष्ट्राच्या विधानसभेत मात्र जनसुराज्य शक्तीला सन्मानपूर्वक जागा महायुतीच्या माध्यमातून सोडल्या गेल्या पाहिजेत अशा प्रकारचा विचार मिरजेच्याच व्यासपीठावरनं मी त्या ठिकाणी व्यक्त केला होता. आणि म्हणून आज सुद्धा तुम्हा पदाधिकाऱ्यांच्याकडं ह्या नव्या जबाबदाऱ्या सोपवत असताना मी महाराष्ट्रातल्या महायुतीच्या नेत्यांना मनापासून सांगेन की हा मिरज मतदारसंघ हा आमचा बालेकिल्ला आहे, जत विधानसभा मतदारसंघ हा आमचा बालेकिल्ला आहे. या सांगली जिल्ह्यातल्या किमान दोन्ही जागा खरं तर जनसुराज्य शक्ती पक्षाला महायुतीच्या माध्यमातून त्यांनी सोडल्या पाहिजे. आणि मग कोल्हापूर जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, आज लातूर जिल्हा असेल, या ठिकाणी अतिशय नगर जिल्ह्यातल्या सुद्धा दोन जागा आपण त्यांच्याकडे मागतोय. आणि म्हणून ह्या जागा सन्मानपूर्वक जनसुराज्याला देऊन सामान्य माणसाच्या हिताचा विचार लोकशाहीत अस्तित्वात आणणारी ही शक्ती ताकदीनं उभा करण्यामध्ये मोठी भूमिका ह्या महायुतीतल्या मोठ्या पक्षांनी घेतली पाहिजे, अशा प्रकारची अपेक्षा आपल्या सगळ्यांच्या समोर मी या ठिकाणी व्यक्त करतोय. सगळ्या नव्यानं निवड निवडी झालेल्या पदाधिकाऱ्यांना त्यांच्याकडून हे काम पूर्णत्वाला जावं, सामान्य माणसाचा आपल्या संघटनेवरचा विश्वास दुगणित करणारं, त्यांच्या विश्वासाचं सोनं करणारं काम आपल्या संघटनेच्या माध्यमातून त्यांच्या जीवनात घडावं आणि ह्या नवपरिवर्तनामध्ये जनसुराज्य शक्तीने काही करून दाखवलं असं आगळं वेगळं सामर्थ्य आपल्या सगळ्या शहरामध्ये अस्तित्वात यावं अशी अपेक्षा आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्याकडनं व्यक्त करतो. परमेश्वरानं तुम्हाला आणि मला ती शक्ती आणि आशीर्वाद द्यावा ही मनस्वी प्रार्थना परमेश्वराच्या चरणी करतो. परत एकदा आपल्या सगळ्यांना उद्याच्या काळामध्ये प्रचंड काम करावं लागणार आहे, त्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी तुमचा मनापासूनचा सहभाग नोंदवावा असं आवाहन करतो आणि माझं मनोगत संपवतो.
सगळ्यांच्या माध्यमातून सावकर साहेबांनी आपले विचार मांडले आणि त्या ठिकाणी मोदीजींनी आपली प्रशंसा केली आणि हे वारणेचं एक आपलं असणारं एक मॉडेल विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय फार महत्त्वाचं असल्यामुळं अब्दुल कलाम साहेबांपासून आता ज्या देशाच्या सध्याच्या राष्ट्रपती आहेत त्या ठिकाणी मुर्मू मॅडम या त्या ठिकाणी वारणानगरला येत्या दोन सप्टेंबरला येणार आहेत. तर एक तुमच्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. एक छोटासा पक्ष ह्या आत्ताच्या इतक्या बिघडलेल्या राजकारणाच्या परिस्थितीमध्ये आपण अतिशय बिकट परिस्थितीमध्ये सावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण एक छोटी छोटी कार्य, एक छोटं कुटुंब म्हणून आपण सगळे चालवतोय आणि आज ते ताकदीनं पुढे नेतोय. मला निश्चितरित्या आज अभिमान वाटतोय की पक्षाची ही गर्दी कोल्हापूर जिल्ह्यात असणारं पर्व आहे. धैर्यशील मानेंच्या माध्यमातून आपला पक्ष त्या ठिकाणी खासदार पाठवू शकला. हे असे घवघवीत यश या ठिकाणी आपल्या पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सगळ्यांना मिळालेलं आहे. आणि निश्चितच एक अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की ज्या पद्धतीनं आपण सगळी मंडळी या ठिकाणी ह्या पक्षाबरोबर जुडलेला आहात आणि आपल्या सगळ्यांना एक चांगलं सामाजिक समाजामध्ये स्थान आपल्या सगळ्यांना मिळणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांची गर्दी बघून निश्चितरित्या सावकर साहेब आता पुढच्या गोष्टी तुमची जबाबदारी आहे, कशा पद्धतीनं पक्षाला आता प्रतिनिधित्व विधानसभेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये, नगरपालिकेमध्ये, पंचायत समितीमध्ये घ्यावं. आता हे सगळी जबाबदारी तुमची राहील. तुम्ही भांडून त्या ठिकाणी तुमचं वजन वापरून हे समोर जे सगळे आता मंडळी झाले ते काही नगरपालिकेमध्ये, महापालिकेमध्ये आणि जिल्हा परिषदेमध्ये तुमच्या आशीर्वादाने गेले पाहिजेत. एवढी आता जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. तुमच्या आजूबाजूची काही मंडळी विधानसभेमध्ये गेली पाहिजेत, ही जबाबदारी आता तुमचीच आहे. त्यामुळे आता सावकर साहेबांनी अशी चांगली परिस्थिती निर्माण आज या ठिकाणी पार्टीची झालेली आहे की मला वाटते पुढच्या पाच वर्षामध्ये जनसुराज्य शक्ती पक्ष हा या देशाच्या आणि राज्याच्या राजकारणाचा एक प्रमुख केंद्रबिंदू राहणार आहे. आणि त्याचाच मुहूर्तमेढ आपण ह्या निमित्ताने श्रावणात सांगली मिरज या ठिकाणावरून झालेली आहे. आणि नक्कीच आपल्याला सगळ्यांना हे अभिमानाची गोष्ट आहे. सावकर साहेब आपल्याला आठवत नसेल, दोन हजार चारचा मिरजेतला मेळावा हा अतिशय मोठा त्या ठिकाणी पहिला झाला मिरजेत तिथे मार्केटमध्ये फायर ब्रिगेडजवळ, आणि त्याचं यश आपल्याला त्या ठिकाणी राज्यात विधानसभेवर आपल्याशी बोलल्याशिवाय राज्याचं सरकार स्थापन होऊ शकलं नाही. आदरणीय स्वर्गीय आर आर पाटलांना उपमुख्यमंत्री केलं तर माझा पाठिंबा तुम्हाला राहील, ही तुम्ही त्यावेळेला सरकारला तुम्ही त्या ठिकाणी अशी आट ठेवून त्या ठिकाणी आपलं शासन तयार झालं आणि निश्चितरित्या आपण त्यावेळेला मंत्री झालात. आणि येणाऱ्या काळात सावकर साहेब आम्ही सगळेच कार्यकर्ते एवढंच सांगतो, तुम्ही वर सांभाळवा, खालते आम्ही सगळे करू. आणि परत येणाऱ्या विधानसभेनंतर तुमचा सगळ्यांचा आम्हाला या मिरजेमध्ये एक तुम्ही मंत्री होऊन पहिला सत्कार हा आम्हाला मिरज विधानसभेने मिळावा एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि चांगल्या पद्धतीनं हा पक्षाचं कार्य चालू आहे, आलेख चालू आहे, यामध्ये तुमचा आशीर्वाद आणि तुमची जी असणारी ताकद मागे उभे करा. आज कोल्हापूर जिल्ह्याला तुम्ही त्या ठिकाणी सातत्यानं प्रेम केले, सांगली जिल्ह्यानं आता तुमच्यावरती प्रेम केले, आता तुम्ही सांगली जिल्ह्यावर प्रेम करा एवढंच मी या ठिकाणी सांगतो. कारण आमचा अधिकार तुमच्यावर जास्त आहे, कारण तुमचा जन्म सांगलीचा आहे. त्यामुळं सावकर साहेबांनी आता आपल्याला सगळ्यांना आधार द्यावा आणि त्या ठिकाणी एक अधिकार वाणीनं मी त्या ठिकाणी सावकर साहेबांकडे एक कार्य करताना मागणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.